दिनांक पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार तहसील कार्यालय कंधार येथे निदर्शने करून निवडणूक आयोगाने पक्षपातीपणा न करता निष्पक्ष व पारदर्शक निवडणूक घेण्याचे आपले कर्तव्य पार पाडावे, तसेच लोकशाहीचे रक्षण आणि मतदानाचा दर सन्मान तसेच विश्वास कायम ठेवून विश्वासार्हता अबाधित राहील याकडे निवडणूक आयोगाने लक्ष द्यावे, असे निवेदन कंधार तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसीलदार कंधार यांना देताना कंधार तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय भोशीकर, माजी नगरसेवक शहाजी नळगे, माजी उपनगराध्यक्ष हमीदुद्दीन मोलीसाब, डॉक्टर राजेश गुट्टे, माजी नगरसेवक डॉक्टर दीपक बडवणे, बसवेश्वरराव मंगनाळे, माजी नगरसेवक राजेंद्र कांबळे, मगदूम कुरेशी, काँग्रेस सेवादल तालुका अध्यक्ष रमेश सिंह ठाकूर, युवक काँग्रेस शहराध्यक्ष अजय मोरे, माजी नगरसेवक सय्यद सलीम, ॲडव्होकेट कलीम अन्सारी, तालुका काँग्रेस सचिव सुरेश कल्लाळीकर, बहादरपुरा सर्कल प्रमुख वसंतराव पाटील घोरबांड, स्वप्नील करो करोडवाड, गजानन गडमवाड कल्लाळीकर आदींसह काँग्रेस कार्यकर्ते.
आज राष्ट्रीय मतदार दिन. मतदार दिनाच्या सर्व भारतीयांना मी शुभेच्छा देतो. भारतीय राष्ट्रीय मतदार दिनाच्या निमित्त अखिल भारतीय काँग्रेस कमिटी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने मतदार जनजागृती अभियान, त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग जे पक्षपातीपणा धोरण राबवत आहे त्या धोरणाच्या बाबतीत निषेध व्यक्त करणे आणि या बाबतीत सर्व जनतेला माहिती करून देणे याच्या बाबतीत असा संयुक्त कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. याचाच एक भाग म्हणून आज कंधार तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी तहसील कार्यालय कंधार येथे निवेदन देण्यात आलं, त्याचबरोबर निदर्शनं करण्यात आली. या निवेदनाचा पाठीमागचा उद्देश महत्त्वाचा असा आहे की निवडणूक आयोग हे एक स्वायत्त संस्था असून त्याला एक घटनात्मक दर्जा आहे. असं असताना निवडणूक आयोग हे भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता किंवा त्यांचीच एक शाखा असल्याप्रमाणे या याच्यामध्ये काम करत आहे. या सर्व बाबीचा जनतेला उलगडा व्हावा, शासनाला याची जाग यावी याच्या बाबतीचं निवेदन आज या ठिकाणी आम्ही दिलं. निवडणूक आयोगाच्या बाबतीत थोडक्यात जर सांगायचं म्हणलं, लोकसभा झाल्याच्या नंतर चार ते सहा महिन्यामध्ये विधानसभा झाल्या आणि या निवडणुकीमध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख मतदार या ठिकाणी चार महिन्यामध्ये वाढले. चार महिन्यामध्ये पन्नास लाख मतदार वाढतात कशी, ही अत्यंत फार मोठी संशयास्पद बाब आहे.
त्याचबरोबर गेल्या आता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाच वाजेपर्यंतची टक्केवारी आणि नंतर रात्रीची टक्केवारी त्याच्यामध्ये फार मोठी तफावत आढळून या ठिकाणी आलेली आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट लाख मतदान पाच वाजल्याच्या नंतर झाले आणि हे अत्यंत संशयास्पद बाब आहे. ह्याच्या बाबतीत आजपर्यंत निवडणूक आयोग कुठलाही खुलासा देऊ शकला नाही. तर आमचं म्हणणं या ठिकाणी हेच आहे, एकच आहे. त्याचबरोबर बऱ्याच व्ही व्ही पॅटच्या ह्याच्यामध्ये तफावत आढळून आली आणि याचा कुठल्याही बाबतीचा खुलासा निवडणूक आयोग देत नाही. या सर्व बाबीचा आम्ही निषेध करत आहोत आणि निवडणूक आयोगाला आमची मागणी राहील की इथून पुढच्या जे काही निवडणूक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या सर्व निवडणुका येणाऱ्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात यावा अशा प्रकारची आमची सर्व मागणी आहे. कंधार तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आमची आग्रही मागणी राहील. बस या ठिकाणी आपण सर्वजण आलात, काँग्रेसचे आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. हे निश्चितच आमचं निवेदन शासनापर्यंत जाईल. या पुढच्याही आंदोलनाचा आणखी आंदोलनवाढीचा तीव्र टप्पा या ठिकाणी करण्याची आमची सर्वांची कंधार काँग्रेसची तयारी आहे. धन्यवाद.